बाप्पा ना बरं पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. कसे आहेत तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतींचा दुसरा दिवस. तर गणपती बाप्पा मोरया सर्वांना. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये कोण नवीन असेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर कोणी सबस्क्राईब नसेल केला तर जाऊन आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे बेल बेल आयकॉन चालू करा, ऑन करा, म्हणजे तुम्हाला ब्लॉग टाकल्या टाकल्या ब्लॉग येतील. तर चला त्या पाया बिया पडू. आताच रेडी झाले, जस्ट साडेपाचला झोपलो, जागरण होतं. तर इकडं बघा, तर ड्रेसिंग माझ्या शर्ट जरा जरा फाटले मध्ये मध्ये. चला तर जाऊ गणपती तर पाया पडू आणि मग पाहुणे चालू होतील. बघू शकता इथं आपले बाप्पा आहेत. चला इथं बारक्या बसले. बारक्या काय बोलशील?
काय नाही, किती वाजता झोपले तुम्ही?
आम्ही साडेपाचला
आणि कटप्पाला काय केलं तुम्ही?
खटप्पाला ना यानी
काय भूत बनवलेला?
भूत बनवलेला.
हा,
गाईस कालचा ब्लॉग जाऊन बघा, मी टाकेन तेव्हा ते भूत बनवलेलं आहे. आणि तेव्हा काय बोलतात तेव्हा काय सिंदूरच आहे ना, हा असं सिंदूर लावला अक्कीकडे आणि येतो मध्ये टिकल्या लावलेल्या.
सिंदूर लावला.
त्याच्या पहिला अगरबत्तीचा या लावलेला मी, त्याला माहितच असं कसा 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 खाजत म्हणजे लावतं बरोबर. तर काही चला आता पाया पडून घेता. तर काय चला तर आपल्या अडीच चहा आले मी तर चहा पितो. आता पाक माहिती कुठं झोपला असं भाई, तर आणून त्याला झोपतात तर दिला. तर चला शकता इथं पाच वड्या तळायला घेतले आणि भाजी बनवली मिरची आणि पनीर बुर्जी, मटकी बटाटा ना बाबा.
मटकी, मटकी बटाटा
अजून काय बनवले?
आणि
राईस अजून काय?
राईस, लापशी,
लापशी अजून
वरण, बिड्डा.
बिड्डा. गाईस तुम्ही बाबाच्या हातचं जेवण खाल ना खातच राहाल. गीतला गीतचा फेवरेट हा बिड्डा.
बाबा माझा दुश्मन होतो.
आंटी बघा आमची, बाबाच्या हातचं जेवण खाल ना तुम्ही खातच राहाल, आवड टेस्टी असते. क्यू तू आज पण आलास, हाय कर मग. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग.
क्यू ला क्यू लाजतो माझ्या बायकोला, क्यू
हे हा
आफ्टरनून झाले, आफ्टरनून झाले बोला का
लाजतो माझ्या बायकोला, क्यू माहिती का?
घेऊ अय <laughs> घाबरते.
लाईन म्हणते का रे?
ना बस
ना काही लाईन म्हणते ती, बोलते माझ्या असतं.
त्या मोठ्याचे मित्र असं जेवायला बसलेत आणि
काही ना काही ना.
तो बोलतो माझी बायको असतं माझ्याशी, बोलते लाईन मारतो बोलते, डोला मारतो बोलतो.
काही नाही. हा बाबा बाबा नको थांब, तो लाजत.
मॅचिंग केले रे
हा ना,
खातो, नको टेन्शन घेऊ.
हा येऊ बघ असा यो लाजत
तो लास्ट मग काय, बघ आता तू ब्लॉग मध्ये येशील बघतो ना मग.
बाबा बाबा. आता तोंडांचा खा ती चुकत एक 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 एक. सांग, खरा खरा सांग, गाडीला पप्पाचा घेतले ना? इथं बघ, इथं बघ, इथं बघ, लाजत कला ते, इथं बघ, लाजत कला मग पोर असत, पोर असशील तर लाजशील ना.
मामाच्या घातले. अरे चल ना, काही ना बोलत चल.
काय बोलशील मग? दोन शब्द ब्लॉग मध्ये व्यक्त कर, दोन शब्द.
दोन शब्द.
जेवत नव्हता, जेवलास ना? आता तू जेवला ना? जेवला मुंडे काय बोलशील?
नाही जेवला तो. मग मला बोलतो काल जेवणार नाही, जेवला बघ कसं करतो मी. हे गद्दारी काल.
काय नाही, लक्षला जेवायलाच लावीन मी.
लवकर जेवायचा ना मग.
बघा तुम्ही माझ्या बघा फक्त.
दहाच्या आत यायचा ना, दहाच्या आत, दहाच्या आत बोलतो.
कोणत्या मी पण जेवून घेतो. इथे दादा पण बसलेत आणि मामा, आणि मी बोललो आहे याला जेवायला लावीन, बघला का?
बाई बोलते
जेवून दे. तू जेवलास ना? पोट भरला का? कसा होता जेवायला?
त्याची सरकाराची बघा.
आमच्या शिंबाच्या बरोबर शरद करणार आहेस तू? चालेल का हो, पण बिनजोड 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 डायरेक्ट. चला गाईस, मी पण जेवतो आता. आता आम्ही आल्या स्पायरोगन घ्यायला आणि हे रोलचा आपले दादाच्या सोबत. दादा दुकानाचं नाव सांग, कुठं आहे ते पण सांग.
श्री सद्गुरु कृपा ट्रेडर्स, साबे गावात.
हा गाईज विजिट करा, कोणाला काय असेल तर बर्थडेला डेकोरेशन बिकोरेशन करतो दादा. तर चला संध्याकाळच्या भागात धमाका घालू आपण. मी स्पायरच चालू केली डायरेक्ट दुकानात, दुकानात चालू झाली. याने
लावाच्या पहिलाच काम फिट करून टाकलेलं आहे.
काम का परल परल
याने चालू करून ठेवलेली मी बटन दाबला.
लावाच्या पहिलाच काम फिट केलेलं आहे पोरांनी, एकदम कडक मध्ये काम फिट केलेलं आहे पोरांनी.
मी याने बॉल चालू करून ठेवलं, मला काय माहिती, मला बटन दाबून टेस्टिंग करत होतो.
दुकानात दिवाळी गेलेली आहे,
दुकानात दिवाळी झाली
नशीब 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 बाहेर करला लगेच.
काम फिट होतो ते इथं.
नाही लासलंच नाही.
बाबा इथं बाहेर विकेट बोलवायला लागलीस त्या.
मला वाटलं चालली सगळं चालला बरं, आता काम फिट झाला बरं आता.
मी करता जपला पण नाही, आपोआप झाला.
मजा बघा, मी काय किस्सा केला दाखवता बघा. दादा कॅमेऱ्यांचे असते असते हात लावले.
थांब जरा, बंद कर एक मिनिट.
सल्ली
माझ्या अंगावर दिली असते वाटते.
बघा काय आता पुरी वाट लावलीच ती. चौकात जातो ना पोट दुखले. हे टांबुटो का बाहेर करले भाई? त्याचे रक्त वाढतं माहित आहे का तुला?
लय कोणला दोन लिटर पाहिजे का तीन लिटर मी द्यायला तयार आहे, पण नको.
मग तू खा ना ते, असा कसा खायला पाहिजे भाई तुम्ही.
नाही त्या नसते काय आपले मेन्यू मध्ये नाही त्या.
हा का असा कसा नाही खायला पाहिजे ना भाई.
नाही.
ना खायचा, खाऊन बघ खाऊन बघ.
वाटलं तर मिरची खातो पण त्या नको.
इथं बघू शकता मामीचा मम्मीचा नैवेद्य बनवता ना तुम्ही? हो नैवेद्य बनव. मामी काय बनवता?
मोदक नैवेद्य.
म्हणजे ते मोदकच्या बरोबर लाडू पण आहेत तिथे.
हा.
चला नैवेद्य इथं आई पण बसले. बनवा बनवा. आज कलरवाला नाही का?
कलर ना केसर तिरंगा ना. विसरलो आम्ही.
हा
तिरंगा नाही आज केला.
असं आहे का? राहू दे मग.
हात पण रंगताना.
फ्रेश.
फ्रेश एकदम फ्रेश. चला आता मामा सांगत. मामा कसं आहेस? बरं आहेस ना? कशा ब्लॉग बिग आवडतात का?
हो, तुझे तुझे ब्लॉग ब्लॉग खूप छान असतात.
बघतो तू? बघतो का? सगळी बघतात?
हो, सर्व घरातले सर्व बघतात.
असं सपोर्ट राहू दे आपल्याला. चला आता चाललो मॅक मामाच्या घरी. तिथं बघ गणपती असतात. चला तिथे जाऊ आता. मॅक मामाच्या घरी कशी कृष्णाची मूर्ती आहे, खूप छान वाटते अशी. डेकोरेशन पण भारी केलंय आणि कृष्णाची मूर्ती एक नंबर वाटते बघा.
आरती बिरती करायची एकदम पद्धतशीर, एकदम आरामाने.
रियांश इधर है बेटा, मामा को बैठने दो. यहाँ पे बैठो.
गाईज मॅक मामा पण आहे इथे.
चलो, आल्याबद्दल धन्यवाद.
बघा आत्महत्या कसं आहे इकडे बघा. फसवला. आणि प्रसाद बनवायला घेतले.
आणले आणले
हे बघा प्रसाद बनवायला घेतले धीरज मामा मोठ्यानी. चला आता सेकंड लास्ट सेकंड लास्ट आरती बाप्पाची आपल्या बघू शकता. सेकंड लास्ट आरती. चला मोरया. करता दुकर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर मुखशेंदुराची कंठी झळके मान मुक्ता पराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी करता गुमरा चंदनाची अंत केसरा.
भरा रुंझुनती नुरपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान पावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करवर वंदना. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुण अंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया दी बालका आहे, तुझीच सेवा करू काय जाण. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुझ्या कोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
जय.
आता मोबाईल बघायचा नाही तो कटापाव आमचा भारी घेते तर वीस रुपये घेत.
हो, बाबासला भाड्याचे मोबाईल देत.
पन्नास रुपये टाका.
काय करावा?
हा.
बाबांनी मोबाईल घेऊन दिले.
गेम केला ना.
गेम केला
हा.
बाबांनी मोबाईल दिले, भाड्याचे बाबासला देत.
हा, मोबाईल घेऊन दिले.
कटप्पाला मोबाईल दिले.
बाबांनी दिले, पबजी करायला लागतं म्हणून.
हा.
तो बाबासला देता भाड्यानी वापरायला.
तो बाबा तिथं भाड्याने.
पैसे दिले आपल्या आपल्याला वीस रुपये येते. एका दिवसात तो उचलत.
बाबांनी फोन केल्यावर
तो गेम खेळायला गेम खेळला सगळं.
बिझनेस बिझनेस
हा?
बिझनेस.
आई नाही.
ऍक्टिव्ह झाले ना तुझ्या.
चला. आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला.
हा, बोल ना.
मामी.
ए बारक्या. तो करायचं ना. बॅटिंग.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मंगल मूर्ती गणपती बाप्पा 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 मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया मो गणपतीचा जय जयकार मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. तसाच पांढरं पाट असा ठेवता तसाच रे तसाच रे पुरत नाही.
आहे तिथे.
मोरया
मंगलमूर्ती मामा की
जय.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, रोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
चला आता चाललो विसर्जन करायला. आपल्या लाडक्या बाप्पाचा विसर्जन करायची ते इच्छा नाही होत काय. चला आता चला निघालेलो आहे आम्ही. तर मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, लवकर या. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया मोरया.
अपने गाव चले
कैसे हमको चैन पडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. देवा पाहत तुमची वाट, ढोल ताशांच्या या गजरात, देव निघाले ताटा मठात. याला चुकला बारक्या. माझ्या चरणी तुमच्या देवा, आम सदा सुखी आम ठेवा. बाप्पा मोरिया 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 रे माझा मोरिया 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 रे. आवराचे.
रे गप का टप्पा तू. कुठला कलर कुठला? भगवा.
अरे इथं कुठं होतं इथं?
हा, जरा ना आपण वाव बेशुद्ध कुठं गाडी चालत. अरे बाबा लात मध्ये तो.
इकडे जातो समजा.
कधीचा
किती आहेत ना तिकडे बघा, पर्यंत ट्रॉफिक आहे.
हा, मग काय करू माहिती पुढं पण तशीच ट्रॉफिक आहे.
फायनली उसरघरच्या तलावावर पोहोचलो आणि आपले फटाके पण वाजायला लागले. तर आणि बाप्पा आहेत, आता आरती करू, लाचची आरती आपल्या बाप्पांची. आणि मोरया! मोरया करता दुकरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी देम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर मुक्षेंदुराची, कंठी झलके मान मुक्ता पराची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव सर्व विघ्नाला माला झाला सुंदर जय देव जय देव जय.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, रोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को। हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को।
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
बघू शकता उसरघर तलाव तर आपल्या दरवर्षी विसर्जन होतो. आता बाप्पा छानपणे आता इकडे बाप्पा आहेत, आता होडीत जाऊ मस्तपैकी आणि विसर्जन करतो. ते बघा तिकडे विसर्जन करतो. मोरया मोरया मोरया.
मोरया.
अहो बघा रे, एक रे बाबू, बाबू ये.
गणपती बाप्पा बारके जय
रस्सी पकड, थांब थांब, आरामात, काय टेन्शन नको द्या.
गणपती बाप्पा.
नाही नाही चालणार ते.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट, थांब एक ए थांब एक मिनिट.
तुम्ही आता खालती बसा. भेटली नाही काय? ए भाऊ, खालती बस, लागल रशी.
रोहन तू ये साईडला ना, ये साईडला ना,
तुम्ही थांब इथं लावायचं पाहिजे होते.
ये साईडला ना रोहन तू.
बंदुकी इथं व्यवहार खांब इथं पाहिजे होते. बसा आता खालती.
सगळी मामाचे आहेत बघा.
पार दिसत दिसत चकाचक.
तर आपले लाडके बाप्पाचा विसर्जन आता हे बघा,
आम्हाला टॅग करा, आमचा ग्रुप आहे. सुरेश पाटील.
सगळी मामाच आहेत
इन्स्टा आयडी मजा येते.
बघा.
रेकॉर्डिंग थोडी आपल्याला वापरणार तर नंतर बनवील.
चला आता लाडके बाप्पाचा विसर्जन आता आपल्या बाप्पांना बरं पुढच्या वर्षी लवकरच या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. शकता सगळ्या छान छान मूर्त्या आहेत. तर सगळ्या सगळ्या मूर्त्या विसर्जन होतील. चला आपली मूर्ती
हे याचा आयडी जे बघतो तरी येईल.
काहीच बघू शकता, एक एक मूर्ती आता विसर्जन होईल.
आरामात राह. तू मागे राहा का?
हा, अशा प्रकारे बघा विसर्जन करतात.
बाबू यो तिकडे बाबू, हिला हात लावे,
या मूर्तीचा विसर्जन लास्टला आपले ठेवले फक्त,
हात लावतो लिहा. हर्षा हर्षा खाली हा घे, सावकाश घे हो तसा मागे मागे हलू हलू मी सांगता तसा.
बघू शकता.
आरामात आराम, होडी आहे होडी.
बघ सायू छोटासा बाप्पा आहे, पकड
तू तू विसर्जन करतो का? कर इकडे इकडे.
ना टाकी ना. गाई जात गाई जाता आपल्या बाप्पाचा विसर्जन. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
याला वरती आला नको.
गाईज बघू शकता आता आपल्या बाप्पाचा विसर्जन चालू आहे.
थांब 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 थांब, पहिले होडी थांबून दे.
आणखी कोणती काही ना जाऊ दे.
आरामात आरामात, वजन हा आरामात.
बाप्पा ना बरं पुढच्या वर्षी लवकर या.
सावकाश जाऊ दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गाईस बघू शकता आपल्या बाप्पाचा विसर्जन
असं असं उलटा होईल.
एकदम.
जरा मागे जा, मग आम्ही उड्या मारता उलट्या.
तर चला आपल्या बाप्पाचा विसर्जन पण झालेलं आहे मस्त, खूप छान एकदम. तर इकडे मामा आहेत, मामा उडी मारतो बघा. काही ना डायरेक्ट खाली. हा पाणी उरला मामाने, अख्खा अंगावर पाणी उरला. <laughs> मामाने छातीवर पाय दिला डायरेक्ट. अशा प्रकारे आपल्या लाडक्या बाप्पाचा विसर्जन झाला आणि खूप छान वाटलं असं विसर्जन पाहून. आणि डोळ्यातनं पाणी, डोळे पाण्यात भरले पूर्ण. आणि चला आता जाऊ घरी, प्रसाद बनवले मामाने, जाऊन फक्त खायचंच ना रे, जाऊन फक्त खायचंच दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे दरवर्षी.
टेस्टी, एकदम टेस्टी, एकदम टेस्टी. चला आता, चला आता विसर्जन करून तर आलो मस्त बघा. आता बाप्पाचा पाट ठेवूया तिथे मग इथंच. बघू शकता आता प्रसाद आले, तर आता प्रसाद खाऊ, भारी लागतो बा प्रसाद एक नंबर. चला खाऊन घेऊ आता. तर गाईज चला आता जेवून घेतो मस्त. तर त्यांचा अर्धा जेवण झाला, सगळी बसले जेवायला. तर चला आता जेवून घेऊ मस्त की. बघा डाळ भात, पापड, मटकीची भाजी आणि पातवरी. चला जेवतो मस्त, मग तुम्हाला भेटतो.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.